मला सांगितलं जातं की तुझी गाडी आहे, 350 रुपयाचा मासिक पास काढा. यांची माल वाहतूक गाडी आहे, त्यांना सांगतात 6,500 रुपयाचा मासिक पास काढा. त्यांनी पैसे आणायचे कुठून? पत्रकार बांधवांना माझी तुम्हाला विनंती आहे, तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला विचारा, तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला विचारा, हे कशासाठी चाललंय, हे कोणासाठी चाललंय? सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही प्रश्न सोडवताय का धनधागड्या या ठेकेदाराच्या लॉबीमध्ये तुम्ही सामील आहात? याचं उत्तर लोकप्रतिनिधींनी द्यावा. माझं लोकप्रतिनिधींना आव्हान आहे, आज मी आव्हान करतोय, जर तुमच्यात हिंमत असेल या टोलवर या आणि सांगा की सर्वसामान्य जनतेला, 20 किलोमीटरमध्ये अंतरातील जनतेला तुम्हाला 350 रुपये, 6,500 रुपयाचा मासिक पास फाडावा लागेल, तरच तुम्हाला या टोलमधनं जावं लागेल, असं कुणी सांगावं, लोकप्रतिनिधींनी जाहीर करावं. जोपर्यंत मासिक पास बंद केला जात नाही तोपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन हे चालू राहणार. आम्ही टोलची तोडफोड करणार नाही, शासनाची नुकसान करणार नाही. आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य मालवाहतूक गाडीदारांच्या, मालकांच्या, चालकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही आज इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे.
मोहित शेट ना?
मोहित शेटची पण येऊ.
कोणता?